Hello, तर आम्ही आज आलो आहोत रानात कांदे लावायला आणि इथे मागे लावली आमची गाडी आणि इथे समोर चाललेत पाटी घेऊन. ह्या आहेत माझ्या सासूबाई, पाण्याचा हंडा घेऊन येतात प्यायला. कुठे तूर?
हे काय तूर काय हे बघ की बघ कशी शेंगा भरल्या का तरी.
अरे हा, ही आहे तूर. हा चला, आणि आम्ही पाण्याच्या बॉटल्स घेतलेत आणि प्लस तो पाणी प्यायला हंडा घेतलाय. हरभरा आणि ज्वारी ना. आता आम्ही मस्त आंब्याच्या सावलीमध्ये जेवण जेवणार आहेत. शिदोरी, शिदोरी म्हणतात ना, शिदोरी.
हम्म
उतरा उतरा, हंडा उतरा.
अगं त्याचं बोर्ड आहे ना पाताळ, तुम्हाला हेच नाही नाही नको ना.
शेतातला युनिफॉर्म,
हे वय
हा शर्ट, उन्हापासून सुरक्षा करण्यासाठी आणि हे डोक्याला तयारी चालली.
मला वाटलं हे मळकं म्हणलं हे मळणार मी घालायची.
चला, आई ग लय टोचतंय पण. अनवाणी पायाने चालतोय आम्ही आणि खडे भरपूर टोचतायत. झोपायची तयारी, चटई वगैरे आली. हे काय लावताय?
काळा घेवडा.
काळा घेवडा. सुक्या सुक्या मातीत काळा घेवडा बघू.
दाखव की.
अगं बाई, ते तसलं नको दाखवूस.
मग कसलं दाखवू, कसलं दाखवू सांग.
टाकलं इथं. अरे तर पण टाकलं.
शेजार असू दे, टाक.
आमचा छोटा शेतकरी
शेजारी मोठा शेतकरी.
आणि शेजारी मोठा शेतकरी. <laughs> ते दुसरं काय?
डबल.
पुन्हा मोठा शेतकरी आला आमचा, मॉडर्न शेतकरी.
<laughs> मॉडर्न शेतकरी. येस, पाटलीनबाई आहे मी, पाटलीनबाई.
आता हे बघ काय केलं.
हे आहे कांद्याचं रोप, खूप छोटे छोटे आहेत पण. हे मिरची आहे ना, खरं मिरची आहे का? मिरची. आणि हे कांदे लावलेले आहेत. मावी किंद्रे पाटील रुसले आहेत माझ्यावर.
आम्हाला जेवायचं पहिले, नंतर तुम्ही बसा.
काय म्हणताय किंद्रे पाटील, का रुसलात?
भूक लागली मला.
भूक लागले, जेवण आणलेलं आहे मस्त.
होय, वडापाव खाऊ आता आणि मग जेवा.
अरे तीन वाजले, आता काय वडापाव खायचा, आता जेवायचे.
हम्म, आणू का वडापाव? तीन नाही वाजले, दोन वाजलेत.
ओ मग हे कशाला मातीत गेलीत मग?
हे काय लावताय ते आधी सांगा, हे काय करताय असं सांगा.
भिजवायला करतोय.
तुम्ही सख्या बहिणी बहिणी, मग त्यांच्यात आणि तुमच्यात काय एवढा फरक आहे? म्हणलं का बोलतच नाही त्या. म्हणलं ती नाही बोलत जास्त.
हे असं पाणी सोडले वाफ्यात आणि मग असं चिखल बनवायचा आणि मग असं लावायचं.
हा का नाही बोलत?
काम कमी आणि बडबडत जास्त यांची. दाखवा तुमची तोंड जरा,
किती केली तरी ह्या चिखल मोबाईलवर टाक.
दाखवा दाखवा तोंड दाखवा सगळ्यांनी. मामी, ह्या आमच्या आई आहेत, म्हणजे ह्या माझ्या सासूबाई, सासूबाई आहेत ह्या माझ्या, ह्या आमच्या मामी, ह्या मामी, ह्या मामी आहेत. होल वावर is our. आणि ही आहे ज्वारी. माहितीये का <laughs> मग अशी काय झालं, शिवच्या हातातून वडापाव पडला आणि मी म्हंटल खेक घेऊ नकोस, तर काय म्हणता आम्ही फरक नाही करत. पण नाही, खरं खरंच एवढं चुन्नुकलं चुन्नुकले कसे येणार मला कळत नाही. येतात
ह्याच्यापेक्षा हे बघ असली बारीक असलं येते.
एवढं पण येतोय.
हे लगेच ये उद्या बघ कसं ते ताट उभं राहील ते.
उद्याच.
हा ना, सगळे झोपलेत.
ते आता पाणी आहे म्हणून दिसतंय तसं.
हा. पण मला एक प्रश्न पडलाय, पाण्यातच का लावायचं याला?
कोरडं पण लावतात की.
मग कोरडं का नाही लावत?
लावायचं असं आणि मग नंतर
हा,
उरकत नाही, पाण्यातलं उरकत लावायचं.
पाणी लावतात की कोरडं.
पाण्यातलं पटपट होतं म्हणून.
हा,
हा, आयडिया चांगली आहे. एक सारखं असं लाईन मध्ये भात लावतो तसं नाही लावू शकत का? तसं चालतं का?
ते लावलं तरी चालतंय, असं लावलं तरी चालतंय.
तसंही लावलं तरी चालतं, फक्त त्याला फक्त पोसाय जागा वाईज ठेवायची मध्ये.
हा, म्हणजे थोडी थोडी
कांदा होण्यासारखं एवढी जागा ठेवायला लागते.
आता तुझ्या पप्पाने घर बांधलं, माझी नको शूटिंग करूस.
का घ्या की जरा.
त्या पप त्या पप्पानी घर बांधलं ना घोटाळ्याला की मग तुला कांदा लावायला बघ, तुला वावर म्हणते तुझ्या नवऱ्याचं शेती नाही.
हा, मी माणसं करेन, ही सगळी माणसं येतील. मी गाडी घेईन यांच्यासाठी, ह्यांना मी गाडी पाठवेन आणि गुठळ्यात घेऊन जाईन आणि मग सगळं करेन. मजूरदार नको आहेत, घरची लोक पाहिजेत मला.
तुझ्या पप्पाला विचार बरं, होली का आता?
ए चला, झालं.
ए चला सगळ्यांनी हात धुवा.
अर्धा तास पण लावलं नाही, दमल्या शेतकरीन बाई.
दमलो दमलो, भूक लागली आता, मसाले भात खायचा.
मी
अच्छा, त्यांचा व्हिडिओ बघितला का चपात्या करताना?
बघितलं का चपात्या करताना व्हिडिओ? नाही? अरे थांबा,
मुक्ता वहिनी ते ताट काढा होय काही नाही ते.
त्याच्या बापाला आणि लेकाला बटाटा टाकू.
बस झालं.
सगळे फेमस होणार आहेत युट्यूब वर.
नकोच म्हणते.
जमलाय का?
जेवाया
माझ्या नवऱ्याला ना जेवायला?
नाही, उपास आहे त्याचा.
पावटा लवर पावट्याला पाणी घालतात.
लवकर.
किती पावटा भयानक आवडतं. केलं बंद मोटर.
हम्म.
आम्ही आता घासतोय भांडी.
ए भांडी बघ ना.
सासू सुनांची जुगल जुगलबंदी चालू आहे, कोण काळा आणि कोण गोरे. माझी सासू म्हणते मी काळी आहे, <laughs> तर मी काळी, पण मीच गोरी आहे बघा तुमच्यापेक्षा.
हम्म.
आणि माझी सासू घासतात भांडी. पण तुम्ही घासताय कसे?
ही काय असंच
आणि ते घासणी
कशाला घासणी लागते
शी, हे मातीने भांडी घासतात लोक.
मग आपल्या शेतातली माती वाळायचं.
चुलीवर टोप काळा होतो म्हणून काय त्याला लावताय तुम्ही?
हो. मातीचा लेप बसवायचा, बुड घ्यायचं.
बूड घेतात, मातीचा लेप. आणि आता चुलीवर ठेवायचं असंच ओलं.
हम्म, ओलं नाही वाळेल की तोपर्यंत आपण करत असतो.
हा,
ओलं ठेवलं तरी चालतं.
हे पण टोमॅटो आहे का?
चिखल करतात, चिखल. ओ सॉरी, वाप भिजवतात. <laughs> मी मला चिखल करतात. शी घाणेरडा.
चांगलं असतं बाई.
देशची मिट्टी असते.
देशी मिट्टी. कोण म्हणलं देशी मिट्टी आहे?
मी कुंडी बनवणार आहे.
काय बनवणार आहे?
कुंडी.
कुंडी.
महादेवाची.
महादेवाची कुंडी नसते रे, पिंड असते ती. कुंडी, महादेवाची कुंडी.
पिंड कुंडी.
व्यवस्थित लावा.
ए तू कशाला ते मातीत खेळतोय?
ते मातीत घेत नाही.
अंगावर नका उडवू बस. जमतंय जमतंय,
त्यांनी एक तर लावायचं का इकडे बघायचं, दोन्ही कसं करायचं मग?
दोन्ही करायचं.
त्याचं काय होतंय, ते हे बिघडतंय, त्याची ऍक्टिंग बिघडते ना मग.
आता ह्याच्यात पण पाणी सोडताय.
ओरिजिनल वाटलं पाहिजे का नको पाहिजे, ऍक्टिंग बिघडते त्याची.
वैभव, त्याला फिरायला दोन तास लागतात चिखलातून. नंदू दादा, हो तिखट काम माझं आहे,
नाही नाही तिकडे त्या मिरची लावतोय मी.
तो गोड आहे.
मिरच्या मिरची लावायच्या मिरच्या.
टोमॅटो पण होतो ना?
हे आहे इकडे आहे ना टोमॅटो आहे, अजून काय जमतंय की.
जमतंय का?
जमवावंच लागतंय.
मी काहीच नाही करते.
शेतकरीन बाईचं घ्या.
प- बारीक असल्यामुळं काही असा उत्साह वाटाणा लावायला काही दिसाना त्यामध्ये. कुठलं घ्यावं आणि कुठलं लावावं तेच काय कळना.
मग मी तर मोठाच पराक्रम करेल.
निवडावं लागतंय असं.
खरंच काढताय का?
झाला जवळजवळ आता काढून.
खरं? आम्ही लावतोय कोथिंबीर, म्हणजे पेरतोय धना, येणार कोथिंबीर.
काय सांगताय? मला वाटलं त्याच्यातून ते हे येतंय.
मेथी, मेथी पण लावली आम्ही तिकडे.
मी को- धना लावला की कोशिंबीर येते का?
कोशिंबीर नाही, कोथिंबीर. आता मी जाणार आहे कांदे लावायला, समजलं?
लावले.
एवढं अंतर बास का?
पुढच्या आठवड्यात कोशिंबीर ला- आली पाहिजे खायला.
पण आता पाणी सोडलं आता समज ह्याच्यासारखं, त्यामध्ये वाहून जाईल ना, वाहून जाणार ना.
मी बाहेर येतो इकडे गेलो ना कॉर्नर.
मिरची,
चिल्ली त्याला येणार मिरची मिरची.
ग्रीन चिल्ली.
हा चिल्ली मिरची. होय बो, फॅन्ड्रीची चिमणी, फॅन्ड्रीची चिमणी आहे ना ती? ए नंदू दादाच म्हणलं ती फॅन्ड्रीची चिमणी आहे. तो बगळा पण बघ, बगळा, तो बगळ्याचा जागाड. बांधो साप का बांधो. हे ना असं करायचंय, असं असं कर,
हम्म. हम्म.
हे असं अशी लाईन लाईन दे खेचून. थांब, मला पण जमत नाही पण आपण जमू.
समजलं
जास्त खड्डे नाही, खोल नाही. हा असं करून दे मला तू, मग मी पेरते, तू करून दे मला.
समजलं. ओके ओके.
कोणी
आता आम्ही चूल पेटवणार आहे, त्यासाठी लाकडं गोळा करतात. आय आग.
लाव बरं बोट पेटतंय का बघू बरं.
थांबा जरा, मी लावते बोट, म्हणजे मी आग.
Because
B com B A.
Because
हे बघा, लागली की नाही सासूबाई आग माझ्या बोटाने. थांबा, मी लाकडं आणते. हे लाकडं लावूया आपण. हे लाकडं, हे हे घ्या छोटं लाकूड. हम्म, हे लावा.
पहिला चहा करूयात आपण आता.
चहा.
बासकी ए यार, बासकी. अरे काय काय आंघोळीला पाणी तापवायचं हा.
चहा. स्वतःच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढ, पण मी म्हंटल काढ तर नाही काढत.
इथं पुढे सांग थांब.
इथं पुढे सर.
फोटो घेतोय हो.
कोरा चहा करा, ऑर्डर आली आहे. दुधाचा चहा नकोय आम्हाला. हे इकडून लावूया,
एका साईडने एकच बसणार यात, बारीक चूल आहे ती.
मग तिकडून लावा जरा.
ते मग काय सांगत होतो मी? इंग्लिश सांगत होतो.
इंग्लिश समजते, मराठी नाही.
इधर शेला गाव
इंग्लिश का? हिंदी येते. तीन नाही बसणार, दोनच लावू. खड्डा लावायला पाहिजे.
दो ही.
डोही लगाव,
हा, इंग्लिश दोही लगाव.
तीसरा नहीं बैठेगा.
तर अशा पद्धतीने आम्ही इथं चहा बनवत आहे.
गौरी नाही आणली ना.
ते आमच्या वहिनी आहेत, ते पाणी पिते आहेत. भेटूया.
हम
एवढीशी पुरेल चहापत्ती.
ए सगळी नको टाकू, कडू होईल. दूध नाही,
ये हम डालेगा चाय पत्ती, ऐसा थोड़ा थोड़ा डालने का चाय पत्ती,
दूध नाही.
बस बस बस, कडू होईल,
फिर उसको रंगा रंग आएगा.
बस येईल, कडू होईल.
कडू होईल.
नहीं होएगा कवड़ो, उसमें साकर डालने का है.
जास्त गोड पण नाही पाहिजे. हे साखर टाकतात सासूबाई हळू हळू.
गावाला गोड लागतो त्यांना.
नको एवढं गोड.
नको आहे गोड.
लावतोय मी.
खरकीचं झाड कोणतं आहे?
नाही आले अजून उकळी, अजून टाइम लागेल.
आज होईल ना?
दरे ताळ याच्यात ठेव, तर चाळणीत ठेव कप, म्हणजे माती नाही लागायची त्याला खाली.
बस,
तुम्ही बनवताय म्हणलं मला डाऊटच वाटतोय चहा बनेल असं.
मला चहा येतो, पिल्यावर बघ तू, बघ बघ येत तुला दाखवते
बघू, let's let सी, दहा मिनिटांनी बघूया आपण.
दहा मिनिटाने बघ उकळी आल्या. ए ते कापड दे, चहा झालाय, ते काढायचं. गरम आहे. तर आपण हे पाल्यानं काढू. शेतात आले नंदुदादा म्हटले.
सर्व गोष्टींचा विचार करायचा.
उकळला का सासूबाई? चहा झाला या. कडू झालाय, कडू.
लय उकळावला सोय.
अहो ह्या कपाने ह्या कपात होता ना.
अगं एकच गोट पाहिजे, गोड झालाय का बघून.
अरे थांबा थांबा, काय सासूबाई
बस नाही झाला.
ओके झालंय का?
काय कडू नाही, तूच सांगा.
आणि सगळ्यांना देते त्याच्यात कशात कशात.
ओ पकडा गाळण, गाळण पकडा.
इथं चहा भरला जात आहे आता आणि पहिला चहा मी टेस्ट करून बघणार आहे.
हात हात बाजेल.